घोडा दौडत आला, सखी तुझा बंदा सद प्रेमाचा रंगू दे विलास. प्रीतीच झुळझुळ पाणी. मी तुझा मानिनी, प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी. प्रीतीच झुळझुळ पाणी. वाऱ्याची मंजूळ गाणी. धन्यवाद. अतिशय सुंदर अशा या वातावरणामध्ये सुंदर गीतांच्या या उथांग भरारीला आपण अतिशय सुंदर प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनस्वी अभिनंदन. सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आपली सेवा देत आहेत. आदरणीय सुंदर असा हा जो इव्हेंटचा ग्रुप आहे पांडुरंग कृपा, यांनी सुद्धा सुंदर व्यवस्थापन या ठिकाणी आलेल्या पाहुण्याला या ठिकाणी सुसज्ज वाटावं यासाठी सुंदर सेवा केलेली आहे. फोटोग्राफर आपली सेवा देत आहे, कारण सर्वात जास्त महान सेवा फोटोग्राफर यांची असते. कारण आपण पाहतो, आपण असो नसो, परंतु त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये आपला फोटो सदैव आपल्या चेहऱ्यावरती कुठलं जर काही टेन्शन जरी असेल, डिप्रेशन असेल, तरी आपला चेहरा हसतं करण्याचं कार्य ते सदैव करत असतात. कधी कधी त्या बिचाऱ्यांना वेळेवर नाश्ता भेटत नाही, जेवण भेटत नाही, परंतु सेवा मात्र देण्यामध्ये सदैव ते आपली तत्परता बाळगत असतात. आणि कलावंतांना छत्रपती शिवरायांनी सुद्धा फार मोठा सन्मान दिलेला आहे. तो सन्मान आज आदरणीय बोडके पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. आम्ही सर्व कलावंत, सर्व इव्हेंटची सर्व जी कलावंत मंडळी आहेत, बोडके पाटील परिवाराचे मनस्वी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि पुढील एक सुंदर सर गीत, काही निवेदन असतील तर सर ठेवतील. वातावरण सुंदर आहे आणि त्याच वातावरणाला अनुसरून एक निसर्ग राजा ऐक सांगतो एक सुंदरसं गीत या वातावरणासाठी आपण घेऊया सिद्धेश्वर मंदिरामध्ये. धन्यवाद.
आजूबाजूला थांबलेल्या पाहुण्यांना विनंती आहे.